नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर मित्रांनो, आता आम्ही चाललो पुणग्याकडे. ही बघा बाईला खास आणि वर्षा पण. तर आम्ही आता चाललो पुणग्या पुष्पाकडे. पुष्पाचो बड्डे आहे आणि बघा आत्ताच केक घेऊन इलय. तळे बाजारात जाऊन बाईक घेऊन आणि केक पण घेऊन इलय. पुष्पाचा सरप्राईज म्हणजे बाया. <laughs> आता कशासाठी तास नंतर सांगतोय, कारण त्याचा आणि बाईचा आमच्या कधीच पटत नाही, <laughs> म्हणून खास सरप्राईज ता. आणि आपण केक पण आता कापूचो, त्याका माहीत नाही. सकाळपासून ता म्हणता बाबल्यान अजून विश केल्यान नाही माका.
वाट बघून थकला भाव माझं कधी विश करी.
सगळ्यांकडे निरोप पाठवून दिले, बाबल्यान अजून विश खंय केल्यान नाही. तर आता डायरेक्ट सरप्राईजच देऊचा तेका.
गेल्या वर्षी काजीच केले.
गेल्या वर्षी आम्ही काजीत केक कापलेलो होतो. केक कापूचो प्लॅन हा आणि पुष्पाक माहीत नाही खंय कापूचो तो. तर मी वर्षा हे बघा आमचो काजीत केक कापूचो प्लॅनिंग हा सगळं. ये अकडे या बघ काय तुझ्यासाठी सरप्राईज. तर मित्रांनो हो बघा पुष्पाचो काजीतलो बड्डे तुमका बघूचो होतो ना.
वर फणस पिकलो. पिकान गेलो. तिका सांगताना सांगितलं ते क्रीम घाल लावू नको जास्त.
अरे वा, काजीच्या बोंडासारखा आहे.
काजीचे बोंडा ही बघ लावली आहे आम्ही.
अरे वा, खतरनाक.
मग पुष्पाचो आम्ही बड्डे भारी करणार होतो, आम्ही ठरावच होतो.
बर्थडे बर्थडे गर्ल खाय आपण.
बड्डे गर्ल ही बघ आहे इथे, त्याच्या घोवाक आता बोलावचं राहुलं.
अरे
होय तो बाबाजी
मग
मग ते कशाक
बाला
हा बोलाव तू, हा बोलाव
नाही बोलवलं?
मार.
पुणगे बोलावता आता फोन लावून.
पुष्पाताई,
हा काय बरी Happy birthday.
happy birthday.
गो म्हण thank you तरी म्हण.
Thank you thank you.
Happy birthday
अरे thank you म्हणतात हा.
आपण म्हणता हॅपी हॅपी बर्थडे म्हणतात हा.
विचित्रच वाट
म्हणजे अरे एका काजीत विचित्र वाटता.
म्हणून मी सांगलेलं त्या खपीकडे घ्याव्या वाढ.
कोण?
ह्या म्हणता खोपीकडे माझ्या नेवा केक, चला खोपीकडे घेऊन.
गोपी गोपी गोवाक बोलव पण मग.
हा गोवा बोलाव, चला खोपीकडे कापूया आपण मस्तपैकी. थंय बाजू कसे राहून मोबाईल सकट.
नंदन अरे काजीत काय नाही शे काय रे देवा, केक पण पडात कदाचित
हा ठेव तड भिरकावून दी.
पुणग्याचा
मारी ना नंदू ना.
त्या गोवाचा टावेल पुष्पा म्हणून आवडीन घेऊन इल्ला कडे वाढदिवसासाठी.
आवाजच जाम आहे.
गो नाही तर नाही टावेल आणले.
चांगला इलय रे.
हा
1 2 3 स्टार्ट.
पण
बार बार दिन ये
ये आए बार बार दिन ये गाय, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
लेट करत
Happy birthday to you Pushpa, happy birthday to Pushpa, happy birthday to you.
Pushpa, happy birthday to Pushpa, happy birthday to you.
कापून सुरी त्याच्या दारल्यान
अरे मेल्यानु भरवा तरी.
अरे फासा
काप
मी ना भरवणार.
था, फासा था.
अरे अरे हे बॉन्ड कापले असं काय ता काप.
ए फासू बेसू नका.
कापलंय.
हा.
आमचे असेच अचानक भयानक प्लॅनिंग असतात. हे हो बघा बैल कोणाचो सुको पालो खाता फणसाचो. बाय आवाज करू नको अजिबात. बाईची परीक्षा झालेली आहे आणि आठवीत ना आता त्यांना नववीत जाणार होय ना?
होय होय,
कधी जाणार हो?
पुढच्या वर्षी.
Happy birthday to you, happy birthday to you. या बियाला जाम.
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday.
चल केक कापूया हेच आणि बाहेर. को पुणग्या? अरे पुणग्या काय करते? पुणग्याच्या अजून पुरणपोळ्यांचा बेत चाललाय. असं काय थोडंसं काय आलं?
तोंडाचं काय कसं तोंड.
तर हे बघा पुरणपोळीचं बेत चाललं पुष्पासाठी की बड्डे आहे म्हणून. चला केक कापूया.
उशिरा यायचा होता.
उशिरा नाही, आता लगेच दिवसाचा बाहेर कापायचा आहे मस्तपैकी.
हो हो,
त्या नंदन कोणीला कोणीला काही सर्किट सारखं घेऊन इलो त्याका.
म्हणजे कोण इला मी सांगत होता इला कोणतरी, म्हणजे असा कोणतरी हा पण.
तर अशा प्रकारे पुष्पाक बॉक करून झालेला भियवला. पुष्पा अंगच काढले ना.
माकाडा किरडू बिरडू इला केला गोता एक गुलाबाचं फुल पाट्या याच्यावर ठेवलेलं होता घेऊन जा.
अरे पुष्पाचं एकदम ह्या एकदम टाप एकदम टकाटका.
तर केक
अर्धे टपाटे
यासाठी मी दुसरा केक घेऊन इलो.
बड्डे म्हणून की साडी एक तरी पण कोस काढूनच ठेवल्या त्यांनी. बघ काय सजावट बघ काय आमच्या बड्डेची नाही एवढी पुष्पाच्या बड्डेची आहे. चला रवा आता बस. पुष्पाच्या बड्डेची सजावट भाव काय ती एकदम.
गोंड्याच्या फुलांनी
घे म्हातारे ये ये अगे ये केक कापूया बड्डेचो.
साखर नाही आता चांगलं चालेल.
मग चैतन्य इलो केव्हा? होय चैतन्य इलो.
पुष्पाचो बड्डे आहे हो बघ. आहे ना गडग्यावर ना का वाकान बघतो अकडे.
होय गो गो बाय.
ए ते आजी बोला वरती.
<laughs>
अगे काली ये. अरे केक कापतो ये.
गो पुष्पाक मेन सरप्राईज केकचा नाही हा, ह्याका बायक आणलंय त्याका भांडाक.
ओ मैडम कौन जा रही थी, उसका रिक्शे से फोन गिरा ऑटो से, और ते उसका फोन मैंने लिया, रॉन्ग नंबर देवगढ़ लगाए.
कोण पाहिजे सरांका नाही ओळखत नाही.
सर कौन से सर, कौन से शिक्षक, हमको नहीं, हम नहीं पहचानते उनको.
कौन चाहिए विचार, कौन चाहिए?
कौन चाहिए?
ये ये, सांगले ना आता सांगले.
आवाज कर स्पीकरवर टाक,
कौन चाहिए?
ए मगे कर गो, मगे कर. आज ईशानीचो वाढदिवस.
स्पीकरवर टाक.
मामा कुछ नहीं.
कटच झालो आईला. गो कोण इला?
हिंदी भाषा.
ती बा आजी साडी घेऊन येते.
वाह.
अरे ती
अगो स्पीकर आई आई स्पीकरवर स्पीकर हे मे
अरे कट केला, कट केला, येतलो येतलो.
साडी
ता का घे तरी. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
का पटापटा अजून एकदा का
Happy birthday to you Pushpa, happy birthday to you Pushpa, happy birthday to Pushpa, happy birthday. अरे काय तुमची तोंडा.
पुष्पान तोंड सुद्धा धुलान नाही या.
चला मी पहिलं मी बनवतो.
हा बरोबर बरोबर.
आमका माहिती नाही ना.
हा मी बनवतो आधी.
धर एखादी हुळकाचा असता, हुळक्या तोंडाचो.
आपलं फोन
सध्या बरोबर टायमार केक कापूच्या फोन केलाय.
काय त्या केकाचे
आता करूचा नाही वज.
अरे अरे बरं ए
काढून दे तरी.
मग काढून नाही देऊ की पुढे बोलव कसा आता.
तोंड फाजीला तोंड.
आता एवढा हिंदी बोललो.
सध्याचा मरण काढले ना तिने आता.
धर योगी, यो धर रे.
घाल तोंडात.
हा
तोंड उघड मोठा. शे शे शे. ए मारी धरू ना मानंदन.
ए
हे पण काय सगळं.
धर
पुष्पाक माहित आहे ना, पुष्पाकडला इसारलो बाबलो बड्डे.
उचला झाडा ही आजी पहिली.
माका वाटलं विसरलं.
बाय जोपर्यंत बाईच्या आमच्या लक्षात बड्डे आहे तोपर्यंत कोणी इसरायची गरज नाही.
थांबा गो.
वाजाप हा शाबाश. हा हा वाजाप.
वाजा मी.
माका नाही
पुष्पाच्या बड्डेक नील वाजाप घेऊन इलेलो आहे बघा.
माका सांग रे पेंद्या.
धर गो ये.
आता आंब्या कलमाचा पान.
सांगा रे पेंड्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा?
आणि एक काढ, अजून एक काढ.
पुढे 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 मोठे.
इकडे येत
पाण्यात गेला कसा?
कसा?
भावी बुवा, भावी बुवा. ए पुष्पाच्या बर्थडे बद्दल तुझा गाणं होऊन जाऊ दे. हा.
सांगा रे पेंड्या
ए
ए तू हई हई
हरीचा
ह्याच्यात जाताला.
हई तू गाजगे आहे हई हई.
चेंडू पाण्यात गेला कसा? सांगा रे पेंड्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा?
धरा तुम्ही हातात धरा. कसलो तो माका एवढं
पुढे काय? पाण्यात
हय ठेवू.
गेला कसा?
गेला कसा सांगना.
अरे पाण्यात गेला कसा?
पाडो मारा आधी.
केक वर एक तोंडा.
हे
बुवा तो भावी होय ना? आवाज त्याचो आता दोन ओळीकच बसलो. माझ मेनू पुरणपोळ्या अजून करूची ह. पुणग्या कधी करणार कधी? गेला काय ता?
रेसिपी
पुष्पा भाजी काय आहे मग जेवण स्पेशल काय पुरणपोळ्याच? बाकी काय ना? काजीच्या घराची भाजी ना बघ ना सानाची तरी
ना मनाचे अण्णा.
एक्सचेंज.
हा बाजारात जातो संध्याकाळी, बाजारात जातलो.
चल आता इथं घरात जायचं होता बाजारात, काढलेलाच काय ना. मम्मी विचार का का नेऊया
पाणी घेऊन ये.
काय गो?
हा
विचारता बाजारात जातलं का उद्या नेऊ काय?
तेका नी आणि दी
<laughs>
बाईक पण घे.
काय सांगले ना बघ. पुष्पा तुझं एक आज बड्डे झाल्याबद्दल आज एक पाडो म्हण 17चो होऊन जाऊ दे.
17 करी
कोण?
पकला.
मी पाडो आमचोच आणणार होते सोडून. <laughs> होळीला केल्यास नाही पुरणपोळ्या, आत्ता बऱ्या केल्यास. तेव्हा
तेव्हा काय खायचो काय होता माहिती आहे ना. उठाक नाही गोपांनी चलाक नाही गोपानाच्यातली परिस्थिती अजून वाई जरा ताकद येत नाही.
म्हणून आज
नारदाची खूप भूमिका पार पाडशी तू.
<laughs> हो.
तुम्ही गेलो
करून करूनच्या करून नारद कसं म्हणता मी काय केलंच नाही. अख्ख्या एका काय ता
काय
ह्या रे काय तर तुका माका सगळ्यात मेन कळीचो नारद तोच सगळीकडे नाया लावता.
महाभारतात की रामायणात? महाभारतात.
महाभारतात रामायणात कसं येत, रामायणात रामाचंच येताला.
रामायणात नारद ना. महाभारत.
महाभारत आम्ही बघितलं नाही का?
फणस काढूक सांग तू बाबांका सकाळीच. बाबा होत ना?
ते बघ तीन काढलेले.
हो.
काय या माहिती आता माका नाही माहिती.
पिके पिकत इले तर साधारण अंदाज कर त्यांचो.
कल काढलेले आहेत.
मग पिकतले आज. फणस 3 आणखी काय?
पुष्पकाच मैत्रिणीन कॉल केल्यान नाही म्हणजे माका कमालच वाटता. आता तेका पिकवते बघ, तेका सांगणार होते बड्डेक चल म्हणून. पुष्पाचो बड्डे तुझ्या लक्षात नाही म्हणजे कमाल झाली. चला
पुष्पा तो कापले नाही, आता बाबू घेऊन इलो. थांब घे पुरणपोळी घे.
मी खाते अच्छा, मी ना आता
आता इतके वेळ थांबलं असं काय तू
पुरणपोळी एक थांबलेलं आहे ना, फक्त काडी तू कशी होतं ती बघित होतं.
बोल ग.
तर मित्रांनो हे बघा पुरणपोळी खाऊ घ्या मस्तपैकी. बघा पुंजन गरम गरम पुरणपोळी बघ केल्या ना, पुष्पाच्या बड्डे केलेले आहेत, पण मी आधी टेस्ट करून बघितले. <laughs> तर मित्रांनो असंच इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. असेच आपले झटपट कार्यक्रम असतात बड्डे बिड्डेचे. पुष्पाचा पुन्हा एकदा happy birthday.
Thank you.
Thank you, thank you, welcome, go bye bye. बाकीची गेली घरात येळावर. काय रे काय चाललंय?
कलाकारी कलाकारी
काय काय दा कार्यान भो इथं काय बनवतं पण
ते बनवत आहे.
चेतच तच. जा विचार, जा गपचूप विचार, अंग विचार.
नको आता आधी जाव, उद्या शाळा माहिती आहे ना.
उद्या कशा रविवार आहे उद्या.
होय खरं, पटकीरे येऊन दे.
उद्या
उद्या जा, उद्या सकाळी जा. आता पप्पा चौताळत होती, तुका माहिती आहेत ना पप्पा.
उद्या परत सकाळी जाऊच लागतला, परत अभ्यास आहे उद्या.
उद्या सकाळी जा आणि संध्याकाळी ये. आता गौरवकडे जायचा थया.
गावाला गौरव नाही
माझा शाण्याचा ऐक. आजो मग बडबडत राहता, तुका ऐकान घेवता लागत, माका ऐकान घेवता लागता नंतर.
नाही
मामा थंय नेता आणि सोडून ठेवतो लो.
तू घरात नाही.
पप्पांचा त्या दिवशी लय कारणामा होता.
अरे भाई मी काय केलं भाई?
नको तो उद्या येऊन देत ते का, उद्या काय तो घेऊन जात दिवस.
उद्या बाईकने एका राखून ठेवते कलमात. चला राहू.
काका.
<laughs>